आपले जे घरगुती उपाय असतात ना, ते औषधं वगैरे डॉक्टर म्हणले तुम्ही ना लेप लावित राहा. असं वाटायचं का? अहो मीडियम कर ना त्याला. तुटलं सगळं. बारा डोळे दुखले डायरेक्ट मग.
कंपनी दोन हजार बाराला कंपनीने फक्त काय इंजिन दिलं काय?
ड्रायव्हर पिट्टू काका.
सही पकडे हैं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता वाजलेलो आहे साधारण साडे अकरा आणि आता चाललो रितेश दादा तुम्ही नागिनीचं औषध आणाय. फादरला पेन होतंय जरा, ते आग जास्त होती मला. मग आपले जे घरगुती उपाय असतात ना, ते औषधं वगैरे डॉक्टर म्हणले तुम्ही ना लेप लावित राहा, एक एक ट्राय करा, म्हणजे ज्यांनी फरक पडत ना ते कंटिन्यू करा. खरी दौलत नाही दोन अजून शांत आहे का नाही? ते तुटलं सगळं. बाराचं मॉडेल आहे.
दुसरीत होतो तेव्हा मी.
हम्म नीट आहे अजून.
Two thousand years later.
Vlog बनवताना काय काय तुम्हाला फेस करायला लागलं?
<laughs> लय स्ट्रगल आहे,
काय नाही, असं लोक असले की लांब जाऊन उतरून बसून टेक घ्यायला लागतं.
लय स्ट्रगल करावं लागतंय. आता माझी माझी गाडी बघितली मी दोन हजार बाराला घेतलेली मी, करीच मार दोन हजार बाराचं मॉडेल आहे ते. त्याला तर लय नीट केलं राव, एवढी मॉडिफिकेशन बघून माझ्या डोळे हे झालं, <laughs> डोळे दुखले डायरेक्ट मग.
कंपनी दोन हजार बाराला कंपनीने फक्त काय इंजिन दिलं काय?
<laughs> नाही ना, आता एवढं मॉडिफिकेशन केलं ते जरा डोळे दुखायला लागले बाई. औषध घेतलंय फक्त ते आता औषध ते झाड पाल्याचं असं मिक्सरमध्ये वाटा म्हणले ते, मिक्स मग मिक्सरमध्ये वाटायचं, मीडियम पातळ करायचं, लावायचं. गार पडन म्हणतात ते, गार पडाय पाहिजे नाही तर अवघड होते. ठणकले बसते ते आज. साडेबारा वाजले साधारण. तिथे एक हॉटेल आहे, तिथं आम्ही कॉफी प्यायला थांबलोय. कॉफी वगैरे घेऊ मग पुढे जाऊ. सेटिंग बिटिंग भारी यांच्या. आम्ही सांगितलंय पनीर चिल्ली, नाही पनीर चिल्ली नाही, दाल खिचडी आणि कॉफी थोडं खाऊन पिऊन जाऊ घरी म्हणलं. मग आता साधारण साडे अकरा वाजलेलं आहे. दुपारची गोळी त्याची फादरला फक्त बस, जेवल्यानंतर.
त्याचं औषध आणलंय. हे मिक्सर म्हणजे वाटायचं ते म्हणले फक्त. त्याला मिक्सरच्या आहे ना भांड्या टाकून असं मीडियम घट्ट करायचं आणि लावायचं, जेणेकरून असं पातळ पण नाही पाहिजे आणि लई जाड पण नाही पाहिजे. म्हणलं मीडियम करा त्याला, ते ट्राय करायला पाहिजे. फादरला गोळ्या द्यायला लागेल दुपारच्या. जेवण झालं आत्ता. हो असं वाटायचं का? अहो मग मीडियम कर ना त्याला.
फारच बारीक करायला लागेल, पाणी लागेलच मग.
थोडं टाक ना पाणी त्यातलंच, त्यातलंच टाक, थोडं टाक.
मला तर वेगळाच वास येतो याचा.
चल आपण औषध लावायचं. असं केली पेस्ट केली त्याची, ही पेस्ट फक्त डोक्याला लावायची.
One hour later.
आपल्याला दिलेलं औषध लावलं मी आत्ता फादरला. थोडंसं गार पडतं, जास्त नाही पडत म्हणतात ते. एल ई डीला काय प्रॉब्लेम झाला अशी परत नीट होती थोड्या वेळाने. एल ई डीला चेंज करून घ्यायला पाहिजे. ड्रोनची बॅटरी मध्ये चार्जिंग लावलीत, एवढं वेळ झालं फक्त एकच बॅटरी चार्ज झाली. होय ही पण नाही आली, ही दोन चार्ज होतात. आणि वी ही व्ही आरचा चार्जर या आणि आपला ड्रोन ठेवला आहे. आपल्याला ड्रोनला आहे ना गोप्रोचा माउंट त्यामुळे मी ऑर्डर केला होता. तो डिलिव्हरी बॉयवाल्याने इथं ठेवलं जवळ एक आमच्या हाय भावकीतल्या दुकानापाशी. ते म्हणलं की दोन तुम्ही पिकअप करून घ्या. पण राव त्याच्या काय आलाच नाही अजून म्हणताय ते. मी आज टेस्ट केला असता गोप्रो गोप्रो लावून फुटेज कसं येतं आपल्याला बघायचं होतं ड्रोनमध्ये.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
ड्रायव्हर पिट्टू काका
सही पकडे हैं.
<laughs> इथं होत आहे का एवढं? तिथं भारी होतं, यावर चांगलं होतं, यावर जोरात चाललं होतं. हे कडक वावर आहे. यांना किती राऊंड मारवणार पण? होय किती राऊंड मारायचं त्यांना लावून? शेवट दमली रे भारती. पिट्टू काका, पिट्टू काकाला पण झोपा द्यात. तुला घाबरला काय तू आर्यन दादा?
हो ई ई. पिट्या काढला पहिले का बरं पाहिला नाही रे, माझ्या अंगावून टायर जाईल. गुटावला गुटावला.